आर्या बाय बाय.
मला जायचं नाहीये.
एक मिनिट.
नाही जायचंय यार.
तर आज आपली आर्या चाललेली आहे. मागच्या दोन व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असेल आर्याला नाही रिक्षा भेटत नव्हती, ती आपण रिक्षा शोधून दिलेली आहे, म्हणजे घेऊन आलो आहे. आणि मला पण माझ्या साईडवरती जायचं आहे, पण आर्या आता आले तर त्यांना सोडतो आणि नंतर आपल्या कामाला जाणार आहे मी. ओके, बघा मागं रिक्षा आहे आपल्या. ओके, आर्यासोबत काय म्हणतात त्याला, एक लाडकरची व्हिडिओ बघा बनवली आपण, ती जर तुम्ही बघितली नसेल तर जाऊन तुम्ही बघा ती व्हिडिओ, जाम मजा केलेली आहे. आणि तिला काल रील्स बनवायच्या त्या माझ्यासोबत, पण काय टाईम जमलं नाही किंवा सगळी गडबड होती कामाची, त्यामुळे सगळी गडबडच झाली. अरे तनू काय झालं ॲडमिशन?
वाजली का रिक्षा आणतोस तो?
हा हो आली, आणली रिक्षा, आली खाली रिक्षा.
सव्वा दहा वाजत आलं, रिक्षा आणतोस ना?
झाली का तुझं ॲडमिशन झालं काय ग?
नाही अजून अजून एक रिझल्ट लागायचा आता सीईटीचा.
अच्छा, सी ए टी बाकी आहे. अरे ते काय ते प्रॉब्लेम झाला ना ग सी ए टीला?
हो, तो एक पंचवीस तारखेचा एक प्रॉब्लेम झालेला. पंचवीस एप्रिलला जी एक्झाम झाली ना, परत घेतली.
हां, परत घेतली का? आमचा पण प्रॉब्लेम झाला सी ए टीचा, एल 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 बीची ग.
कसला? तू कुठे दिलं सीईटी?
चला झाला रिक्षा, चल चला निघाले. हो अरे निघाले आपली, चलो घे कुठली तुझी
अरे तू रेकॉर्डिंग करतोयस?
बरं घे ये, चल लवकर खाली रिक्षा आली.
हम्म. येते. आर्या येते. हे चला, मी आत घुसली ती. अशी का बघतेस मला?
ए पोरे, मी कुठे नाही, आमचा थोबडा बघ कशाला करतेस, व्हिडिओ करतेस का?
काय गप का? जाऊ द्या ना, द्यायचं आहे.
जा अभ्यास कर. आता दिवाळी दिवशी
हम्म. दिवाळीत ना बघीन गणपतीत.
गणपती आम्ही नसतो इथं गणपती.
गणपतीत कोण घेणार आहे ना?
हा
गणपतीत कोण घेणार आहे?
बंटी आता
गणपती तरी असतंय कोणी इथं?
नाही, मी येईन दिवाळीत.
हा
दिवाळी नाही तर क्रिसमस मध्ये येईन.
दिवाळीत तरी आम्ही कुठं आहे इथं?
आमच्याकडे ये दिवाळी. चला सुट्टी संपली.
आम्ही दिवाळीला गावाला जातो.
संपली बाय.
काय ग?
हो.
पण काय नाही.
तुझ्या जाणार आहे का ना?
राहायचं
जायचं मला इथंच राहायचं आहे.
आजी तिला ना अकरावी बारावी इकडेच पाठव.
मग तुझ्या संगत मैत्रिणी कोण आहे? फाल्गुनी पण झाली.
फाल्गुनीची होईल ना बारावी ते तोपर्यंत.
माझी बॅग घेते का ह्याच्यात?
द्या का केक बघ
आज तू बॅग घेते माझी?
दे इकडे दे.
नाही का? एक रिक्षा नाही येणार.
असंच नाही बसायला जमणार बॅग घेऊन.
दे.
जमेल? हा थांब थांब, देव ना आता, राहू दे ना, राहू दे. ए, थांब, जा खाली, जा खाली हो, खाली हो, खाली हो.
बस बस. काय चालू आहे रेकॉर्डिंग?
हम्म हॅलो,
अबं अरे यार, एक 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 मिनिट थांब.
मला जायचं नाहीये.
हा आणि बोल. ती रिक्षा दाखव तुला.
त्याच्यामुळे नाही होत. मला जायचं नाहीये ऍक्च्युली, बट काय करायचं. मला ना सोळा तारखेला शा शाळा चालू होणार आहे.
हा
मग राहिली असते मी अजून, पण आजीला जायचं आहे ना, सो मला पण जायला लागेल.
हा तुझा चेहरा दाखवून कर ना असं तुझ्या फेस
नाही जायचं यार.
रडताना दाखव म्हणजे काय माहिती दया येईल तुझ्या आजीला.
काय काय काय
रडताना दाखव म्हणजे तुझ्या आजीला दया येईल ते.
दाखवलं किती रडताना.
सगळं झालं ट्राय करून.
आता मी ना कधी येईन,
हा ते
मी येईन दिवाळी आणि क्रिसमस मध्ये.
दिवाळी डायरेक्ट ना. बरं
हळूहळू चालव ना यार दादा, काय मला लवकर पाठवायचे.
नाही आपण
Dapoli यार.
हम्म.
अशी जास्त मज्जा नाही आली, बट मज्जा आली. माहित नाही आता.
अं, मजा येण्याचं कारण काय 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 रिझन जास्त मजा?
बबली दी असायला पाहिजे होती यार.
असं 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 पकड तुझ्याकडे, म्हणजे तुझा चेहरा दाखव. हा लोकांना काय Dapoli माहिती आहे. वाटतं आमच्या घरातून जेव्हा आम्ही निघतो ना तेव्हा आम्हाला पण असं वाटतं की अं, नको जायला Dapoli ला. चला
मला वाटतच नाही जायचं, पण
पण काय नाही इलाज आहे ना.
अं, गणपतीत जर बंटी आली नाही तर बबली दी आली ना.
बबली येईल असं वाटतं.
हा मला पण वाटतंय, तर मी येईन मग.
चालेल.
यार दादा, thank you आम्हाला बीचवर घेऊन जायला.
हम्म ती आता गेलीस की तिकडे तुझ्या मैत्रिणींना व्हिडिओ दाखव, तुझ्या फ्रेंड्स लोकांना. त्यांना सांग तुझे दादा कसे फिरवतात गाडी वगैरे.
अरे, ते लोक लय मागे आहेत, दिसतच नाहीत.
त्यांच्या गाडीला वजन झालं वाटतं.
ओ.
काय आलं? पेन्शनर हॉल.
मग मी ना Dapoli शिफ्ट होईन.
हो, तू अकरावी बारावी नंतर इकडेच आहे. अकरावी बारावीला इकडेच येणार आहेस ना?
हा.
अशी अरे तू आता मगाशी गाडी गेली ना, तशी गाडी भेटायला पाहिजे तुम्हाला.
हा
जरा मग नवीन आहे, चकचकीत आहे.
हा
नाही तर तुला लाल डबा भेटला की संपला काम. ते ह्यातली ह्यातली तरी ह्यातली तरी भेटायला पाहिजे.
लाल डब्बा.
हा,
I think so लाल डब्बाच आहे.
काय माहिती आता, मला वाटतं दाभोळ गाडी आहे. दाभोळ, दाभोळ मुंबई ती म्हणजे दाभोळ गावावर सुटते.
म्हणजे
दाभोळ.
म्हणून सगळे रिलॅक्स आहे तिथे.
हो हो हो
ते बघ, ते बघ. कसं करायचं?
चालू झालं रेकॉर्डिंग.
एका बटना स्टार्ट होतो.
हा
आणि जर आपल्याला झूम, वाव, अबे.
अब आणखी तुला दुसरा फीचर दुसरा फीचर दाखवतोय बघ. हे बघ इथं तू आपण आपण समजा रेकॉर्डिंग करत असेल ना, इथं दिसतं बस किती मिनिटाचे रेकॉर्डिंग चाललंय वगैरे असं.
हा, हे मला ते ढग बघायचे.
वाईट अँगल आहे. म्हणजे समजा तू इथं जा, इथं आर्याची इथं जवळ पकड असं चेहऱ्याची इथं, मग किती लांब वाटेल तुला ती.
हो हो अरे यार, तू हा व्हिडिओ बघ. आणि ह्याच्यात जर झूम करायचं असेल तर
याला जास्त झूम नाही, झूम होतं पण फार नाही झूम होत.
असंच होतं मग.
नाही नाही ती एवढा झूम नाही. इथून इथं स्क्रीन लॉक असते. हे कसं हा कॅमेरा आहे ना, हा हा बाईक वरती लावायचा कॅमेरा आहे बघ हा, असं नाही का.
हा हा
आणि ऍक्शन कॅमेरा, समजा तुझ्या मोबाईलला रेकॉर्डिंग असेल ना तर असं स्मूथ येते रेकॉर्डिंग.
आता बघ.
नाही तुला पण तुला पण सुट्टी असेल, हिला पण सुट्टी असेल, तुला पण सुट्टी असेल म्हटलं.
हा कधी दिवाळीत?
हो मग
नाही दिवाळीत
असणार.
तर बेस्ट आहे ना, मम्मी येणारच.
अरे असते, सगळ्यांना असते.
फक्त गणपतीला नसते बहुतेक. काय का
नाही गणपतीला पण असते. आपल्या र- रत्नागिरीतले जेवढे कॉलेज आहेत ना, रत्नागिरी कॉलेजवाल्यांना काय प्रॉब्लेम नसतो. हे मुंबई मुंबईवाले आहेत ना, तेवढा ह्यांना विषय असतो. बोरिवली माटुंगा.
आर्या
अरे या, बाय बाय. काय राहिलं हो? हा
आणि हा कशाला रेकॉर्ड करतोय?
<laughs>
अरे करतो मी रिक्वेस्ट ऍक्सेप्ट कर.
एक एक मिनिट थांबा, तुम्ही कुठं ते सांगा, मी आलो तिथे लगेच.